नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
स्थायी समितीचे माजी सभापती पद्माकर नाना काळे व सी ए नगरसेवक विनोद भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा सत्कार माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या हस्ते सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, युवक काँग्रेस अध्यक्ष गणेश डोंगरे, वरिष्ठ उपाध्यक्ष सुनील रसाळे यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी तिरुपती परकीपंडला, अमोल भोसले, भीमाशंकर टेकाळे, मयूर खरात, विकास बाटलीवाला, सुनील सारंगी, दीनानाथ शेळके, विवेक इंगळे, राज सलगर, महादेव गायकवाड, वेदांत खुळे, सौरभ साळुंखे, गणेश मैत्रे आदी उपस्थित होते.